बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. यानंतर पुढची बातमी आहे नांदेडमधून. नांदेडमध्ये महापालिकेवर खासदार अशोक चव्हाणांच्या जो करिश्मा आहे तो पाहायला मिळालेला आहे. नांदेडमध्ये काँग्रेसनं सत्ता खेचून आणलेली आहे. अशोक चव्हाणांनी नांदेड महापालिकेत भाजपला बहुमतात आणले. दरम्यान यानंतर आपण मुंबईमध्ये येऊयात. किशोरी पेडणेकर या विजयानंतर आता सेलिब्रेशन करत आहेत. त्या, त्या देखील त्यांनी जो आपला गड आहे तो देखील कायम ठेवलेला आहे. खरं तर सत्ता समीकरणामध्ये जागा वाटपामध्ये किशोरी पेडणेकर यांच्या तिकिटाबद्दल देखील संभ्रम निर्माण झालेला होता. मात्र माजी महापौर किशोरी पेडणेकर या देखील आता विजय झाल्याचं कळतंय. विजयाचा तर तिकडे मुंबईमध्ये आता भाजपकडून विजयाच्या सेलिब्रेशनला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis हे पोहोचलेले आहेत. मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण हे देखील या ठिकाणी आधीच पोहोचलेले आहेत. भाजपकडनं हे विजयाचं सेलिब्रेशन करण्यात येते. संपूर्ण राज्यभर भाजपनं चांगला स्कोअर केलेला आहे. अधिकाधिक आपले उमेदवार निवडून आणलेले आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता मुंबईमध्ये भाजपचं हे सेलिब्रेशन पाहायला मिळतंय. मुंबईमध्ये भाजपचा महापौर होणार हे सध्या तरी जवळपास स्पष्ट होताना आपल्याला पाहायला मिळतंय आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर हे जबरदस्त सेलिब्रेशन सध्या मुंबईमध्ये भाजपकडनं करण्यात येते. तर यानंतर नागपूरमध्ये देखील भाजपनं जो आपला गड कायम ठेवलेला आहे त्या ठिकाणी देखील मुख्यमंत्री devendra fadnavis हे सहभागी होणार आहेत विजयी सेलिब्रेशनमध्ये, विजयी मिरवणुकांमध्ये. तर भाजपचे अनेक आमदार असतील, नेते मंडळी असतील, कार्यकर्ते असतील यांची सध्या मोठी गर्दी भाजपच्या या प्रदेश कार्यालयामध्ये पाहायला मिळते. मंत्री आशिष शेलार आहेत, रविंद्र चव्हाण आहेत, अमित साटम आहेत, मंगल प्रभात लोढा आहेत, पंकजा मुंडे देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि किरीट सोमय्या हे देखील सध्या पोहोचलेले आहेत. किरीट सोमय्यांचा मुलगा नील सोमय्या यानं देखील सध्या महापालिकेमध्ये विजयाचा गुलाल उधळलेला आहे. या सेलिब्रेशनचे आपल्याला अपडेट देतोय अभिषेक मुठाळ आपल्या सोबत आहे. अभिषेक, जंगी सेलिब्रेशन या ठिकाणी सध्या पाहायला मिळतंय, काय माहोल आहे सध्या?
नक्कीच विजयाचा गुलाल आणि मोठ्या प्रमाणात होणारी आतिषबाजी हे एकूण भाजपच्या विजयाचं स्वरूप म्हणावं लागणार आहे. सोबतच मागचं जर का बॅनर पाहायचं तर मुंबईचे सेवक हेच मुंबईचे नगरसेवक अशा प्रकारची टॅगलाईन घेत भ्रष्टाचाराच्या विळख्यातून मुंबई घेणार मुक्त श्वास ही टॅगलाईन घेत भाजप हा विजय साजरा करू पाहत आहे. एकूणच आतापर्यंत भाजपचे जर का उमेदवार पाहायचे तर साधारणपणे नव्वद जागी आपल्याला विजय आणि कल हे दोन्ही पाहायला मिळत आहेत. एकूणच एकोणतीस महापालिकांसंदर्भात जर का पाहायचं तर साधारणपणे एकोणतीस महापालिकांपैकी अनेक ठिकाणी भाजपनं बहुमत मिळवलेलं आहे आणि त्या दृष्टीनं भाजप ही समोर जाताना दिसत आहे. रविंद्र चव्हाण असतील, सोबतच मुख्यमंत्री devendra fadnavis, पंकजा मुंडे, आशिष शेलार, किरीट सोमय्या असे सगळे नेते मंडळी इथं सध्याला या जल्लोषामध्ये दाखल झालेले आहेत आणि एकूणच विजय जल्लोष भाजपचे नेते हे साजरा करतायत.
नक्कीच अभिषेक, यानंतर काही छोटेखानी भाषण होऊ शकतं मुख्यमंत्र्यांचं?
नक्कीच मुख्यमंत्री हे एकूण विजय जल्लोष साजरा केल्यानंतर आपल्याला छोटेखानी भाषण देखील देताना पाहायला मिळतील. सोबतच रवींद्र चव्हाण हे देखील आपल्याला पेढा भरवताना दिसत आहेत. प्रामुख्यानं मुंबईमध्ये मिळणारं भाजपला यश, एकूणच शिवसेनेची असलेली ताकद ही कुठेतरी कमी झालेली आहे, अशा प्रकारचं वक्तव्य ही वारंवार आपल्याला भाजपच्या नेत्यांकडनं येताना पाहायला मिळालेलं होतं. एकूण शिवसेना ठाकरे गटाकडनं आक्रमक पवित्रा घेण्यात आला. ठाकरे बंधू हे एकत्र आले आणि त्या एकत्र आल्याच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांकडनं वारंवार सांगण्यात आलेलं होतं की त्याचा काहीही फरक पडणार नाही. मात्र जर आकडेवारी पाहायची तर ती तशा प्रकारची सध्याला तरी दिसत नाही आहे. जवळपास भाजप भाजप हे पाहायचं तर नव्वद जागी हे कल पाहायला मिळत आहेत आणि सत्तर जागांहून सत्तर जागांच्या जवळपास हे सध्याला आपल्याला ठाकरे बंधूंच्या जागा पाहायला मिळतात. आणि त्यामुळे एकूणच या यशाकडे किंवा या वाटचालीकडे पण मुख्यमंत्री हे कशा प्रकारे बघतात हे बघणं देखील महत्वाचं असणार आहे. मात्र मुंबई सोडून इतर ज्या महापालिका पाहायच्या तर त्यामध्ये प्रामुख्यानं भाजप कुठंतरी वरचढ ही भाजप आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रामुख्यानं विदर्भ असेल किंवा मग पश्चिम आणि उत्तर महाराष्ट्र असेल, इथं एक हाती सत्ता अनेक ठिकाणी येताना दिसत आहे. दुसरीकडे पुणे असेल, पुण्यामध्ये देखील चांगली मजल ही भाजपनं मारलेली आहे. एकूण कुठेतरी पवार ठाकरे असेल, पवार असेल किंवा ठाकरे असेल, या दोघांनाही शह देण्याचा प्रयत्न हा होताना दिसलेला आहे आणि त्यामुळे आता मुख्यमंत्री आणि रवींद्र चव्हाण काय बोलतात हे बघणं महत्वाचं असेल.
नक्कीच रवींद्र चव्हाण बोलतायत, आपण पाहूयात की आता रवींद्र चव्हाण काय म्हणतायत ते.
कार्यकर्त्यांना विनंती.
सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत.
सर्व कार्यकर्त्यांना.
बोलो भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. आज
देखिए, यहाँ पर बड़ी तस्वीर जो है बीजेपी दफ्तर की नजर आ रही है। रविंद्र चौहान अपने कार्यकर्ताओं को संबोधित कर रहे हैं।
आम्हा सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांसाठी अत्यंत आनंदाचा दिवस आहे. गेली वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याने जे स्वप्न कार्यकर्ता म्हणून पाहिलं.